तुमच्यासोबत प्रवास होणं म्हटलं म्हणजे
आपल्या पप्पाचं ड्रीम आहे का? पप्पाला आणायला लागतं इकडे. पप्पाची एवढ्या वर्षाची इच्छा आहे माया. पा शेगावचे लोक आपले ओळखून येतात पण. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar, भक्त मारुती रायाचा.
एक किया था कि आप
आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण आलेलो Omkareshwar ला. या ठिकाणी म्हणजे लहानपणापासून फेवरेट संस्थान आहे आपलं हे. आज आफ्टर अ लॉंग टाइम म्हणजे कितीतरी वर्षानंतर आज आपल्याला या ठिकाणी यायला भेटलं.
बरोबर आहे.
आपल्यासोबत लाभलेले म्हणजे आपले आनंद काका, इकडे आपले गणेश काका आहेत, इकडे आपले प्रदीप काका ठोसर आहेत. तुम्हाला दाखवून बालका त्यांचं. आणि आपल्याला ड्रायव्हर साहेब लागणारे, आपला रथ चालवणारे म्हणजेच
अंकुश भाऊ रणगिरे.
अंकुश भाऊ. असे आपण सगळे चौघ पाच जण आहोत. कॅमेरामॅन म्हणजे आपला भाऊ छोट्या. तर चला मंडळी, अशा प्रकारे आपण जे आहे ते गाडी पार्क करून दिलेली आहे. आणि सरळ आहे Omkareshwar ले, इकडे दर्शन करायला चाललो जाऊ आपण आपले. जय श्रीराम, जय श्री महाकाल.
जय श्रीराम, जय महाकाल.
कहाँ के आप?
पुणे.
हो क्या? हमारा यूट्यूब चैनल है Sushil Lonkar नाम से, छोटू सबस्क्राईब करून देईल.
पुणे में रहते हैं?
हा.
करो लो सबस्क्राईब करो तुम पूरे.
हम भी अकोला रहते.
हम अकोला रहते, महाराष्ट्र. हाँ, तर मंडळी आता करू आपण सगळेजण मिळून मस्तपैकी नाश्ता.
गरम भजे देतात ते.
अच्छा,
सध्या ब्रेड पकोडा आहे,
क्या क्या है अपने पास?
ब्रेड वडा है, भजिया है, पोहा है, समोसा है, कचौरी है.
हाँ, अच्छा अच्छा, नमस्कार भैया. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही शकता आपण माळ जी आहे खरेदी केलेली आहे. सर्व भाई भक्तांचे Omkareshwar पावन तर मंडळी त्याचं म्हणणं आहे की बोटमध्ये प्रवास करायचा तर आम्ही 1000 रुपये घेतो म्हणतात.
1200 में जिसमें आप 6 मेंबर ही रहोगे. सवारी में 150 रुपये.
हे दादा 1000 रुपये घेतात आपल्या जवळून, म्हणजे इथून ते तिथपर्यंत 1600. त्यामध्ये काहीतरी कमी करा.
माझ्या मते तरी वर्षातून एक वेळा इथे यायला पाहिजे प्रत्येकाने, जेणेकरून तुम्हाला वर्षभर ऊर्जा पुरते. हा जो संगम आहे हा संगम साधा संगम नाही आहे. हा गेल्या कित्येक वर्षापासून आपले पूर्वज ह्या संगमात दर्शन घेतलेलं आहे.
तर मंडळी फायनली मी Omkareshwar ला आलो. चला मंडळी, मस्तपैकी बढिया वाटलं. कसं वाटलं या ठिकाणी आहे की नाही?
बढिया, छान, एकदम आनंद,
असं वाटतं इथंच थांबून जा, जावंच नाही कुठं आता. बढिया.
देवाच्या सानिध्याने.
हा खरंच आपल्या पप्पाचं ड्रीम आहे का? पप्पाला आणायला लागतं इकडे. पप्पाची एवढ्या वर्षाची इच्छा आहे माया, पण ते सुट्टी भेटत नाही, त्या कारणानं येणं होत नाही.
अरे नाही, घेऊन यायला पाहिजे. आणि सगळ्यात मोठं पुण्य आहे, तुम्ही आई वडिलांची सेवा कराल, आई वडिलांचे तीर्थ कराल, त्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण कराल, तुम्हाला तेरवी करायचं काम नाही.
तीर्थयात्रा, क्या बात है.
तुमचं जे आहे तुमचं आयुष्यातलं सगळ्या कुणाचीच सेवा नका करू, आई वडिलाला कधीच सोडायचं नाही. आई वडिलाच्या पुण्याईमुळे आज तुम्ही लोकांना हे दिवस पाहायला भेटून राहिले, कारण की जे तुमचे आजोबा आहे त्यांची सेवा तुमच्या वडिलांनी भरपूर केलेली आहे, देवाची सेवा त्यांनी केलेली आहे.
आगे जाओ.
तर तो जो बेनिफिट आहे तो तुम्हाला आता भेटेल.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला महाराज भेटलेले आहेत. तुमचा परिचय देऊन द्या थोडा की बा किती वर्षापासून सेवेत आहात किंवा लोकांचा प्रतिसाद काय आहे तुम्हाला. आम्ही तर पहिल्यांदाच आलो समजा.
Omkareshwar में 5 साल से इस घाट पे तिलक चंदन कर रहे हैं, नाची हैं, नाथ संप्रदाय से तिलक चंदन लगा रहे हैं। तो नर्मदा जी है, कावेरी जी है, दोनों का संगम मिला हुआ आगे, तो ये सब दर्शन के लिए जा रहे हैं। इस पहाड़ी पूरी ओम परिक्रमा है, ओम की परिक्रमा है यहाँ पे। ये पूरी पहाड़ी के साइड में पानी पानी है, दो नदी का मेल है।
हे ओरिजिनल आहे भाई.
प्रॉपर गुजरात
कसं वाटून राहिलं काका बसून?
खूप छान. आणि हा जो निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाण्याचा जो योग येतो आणि इथे आपल्याला ओंकारेश्वरचं महाज्योतिर्लिंग आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक, तर त्याची परिक्रमा होत आहे. आणि आपण सर्व मित्रगण सगळे सोबत असल्याच्याने फार मस्त आनंद होत आहे. ती फार एक मोठा स्टॅच्यू आलेला आहे, तो त्याला झूम करून आपण बघूया. खूप शंकराचार्य
शंकराचार्य.
अच्छा अच्छा अच्छा.
108 फीट की प्रतिमा है वो आदिगुरु शंकराचार्य की.
आणि आपण त्याच आश्रमात भेट द्यायला जाऊ जाता
गणेश काका, कसं वाटून राहिलं?
हे खूपच छान वाटून राहिलं.
जाता.
हे असं वातावरण पाहून एवढा आनंद झाला. विशेष म्हटलं म्हणजे मी महाराजांसोबत असल्यामुळं काय झालं की मला खूपच आनंद झाला. बाकी लोकांनी पण तुम्हाला खूप प्रोत्साहन केलं, हे केलं, ते केलं. खरोखर खूप आनंद झाला, कारण तुमच्यासोबत प्रवास होणं म्हटलं म्हणजे स्वर्ग पाहण्यासारखा प्रवास होऊन जाते.
जय श्री महाकाल. का कसं वाटून राहिलं तुम्हाला?
खूप छान वाटत आहे आणि 4-5 वेळा मी आलो, पण नावामध्ये प्रथमच परिक्रमा करून आलो पहिल्यांदा.
बसले पहिल्यांदा? अरे वा, नावामध्ये पहिल्यांदा.
आणि सुशील सोबत परिक्रमा आहे ही, ते निश्चित रूपाने आपली परिक्रमा सार्थकी लागणार आहे. आपल्याला सुशीलमुळे बरेचसे सबस्क्रायबर भेटले, गुजरातची टीम भेटली, गुजरातच्या त्या महिला मंडळ भेटलं, त्याच्यानंतर आपल्याला कलकत्त्याचे लोक भेटले. कलकत्त्याचे ते स्टुडंट लोक होते, पण त्यांनी ते परिधान केलं होतं पंड्या लोकांचं, दार्जिलिंगची टोपी वगैरे. तर हे फार मोठी गोष्ट आहे, हे निश्चित रूपानं सुशीलमुळे पूर्ण होऊन राहिलं आज. आणि सुशीलनी साधू महाराजचा जो वेश धारण केला आपण बघू शकता, खूप सुंदर त्यांनी वेश धारण केला. आणि आज तो आपल्या ओंकारेश्वरला, त्याच्या बाबाचं स्वप्न आहे ओंकारेश्वरला यायचं, तर तो निश्चित रूपाने बाबाला घेऊन येईल, आईला घेऊन येईल. जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
चला, मस्त असं Omkareshwar चं दर्शन होऊन राहिलं मंडळी, तुम्ही पाहू शकता.
Smart girl.
चला मंडळी, आता या रांगेत लागून आपण दर्शन घेऊ, की भरपूर अशी गर्दी आहे म्हणतात आणि 3 ते 3.5 तास लागतात म्हणजे दर्शनासाठी.
VIP काय? हर हर महादेव.
हर हर महादेव,
सगळे सगळे आपण बोंद्रे.
हर हर महादेव. का हो, कसं वाटून राहिलं एवढ्या वरती येऊन आता?
मला प्रदीप ठोसर माझ्यासोबत असल्याने मला खूप आनंद आहे.
अच्छा.
आणि सुशील आहे, छोटे आहे, अंकुश आहे, गणेश भाऊ आहे. आणि आजचा जो दर्शनाचा जो सोहळा आहे हा सुशीलमुळे एकदम छान होत आहे.
नाही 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 नाही, सगळ्याचा प्रतिसाद आहे सर, त्याचा मोठेपणा आहे.
आणि हा प्रवासही सोपा झाला. आणि आता आमचं 15-20 मिनिटामध्ये दर्शन होणार आहे. आम्ही अगदी गुफेच्या जवळ आहे. हर हर महादेव.
मेन म्हणजे महादेव. मेन म्हणजे मंडळी, आपण इकडे सबस्क्रायबरही वाढवून राहिलो, म्हणजे आता जो तो भेटेल त्याला आपण सबस्क्राईब करायला.
महसूस करूंगा गर्मी है तो गर्मी है, महसूस करूंगा ठंडी है तो ठंडी है.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
बंद करो भाई, बंद करो, बंद करो, बंद करो भाई, बंद करो, बंद करो, बंद करो भाई, बंद करो, बंद करो, बंद करो भाई, बंद करो, VIP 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 बंद करो.
तरी याच्यावरही आक्रमण झालेलं आहे, हे फोडलेले आहे, हे सगळ्या मूर्त्या फोडलेल्या आहे.
अरे बापरे, हर हर महादेव, हर हर महादेव. चला, मस्त एकदम बढिया दर्शन झालं मंडळी. अंदरची फोटोग्राफी काढताना त्याच्या कारणाने तुम्हाला मी अंदरची मूर्ती दाखवली नाही, पण चला मस्त वाटलं. हर हर महादेव.
तर चला मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पाहिलंच, मस्तपैकी आपलं दर्शन झालं या Omkareshwarले आणि खरंच मस्त वाटलं या ठिकाणी येऊन. आता नक्की अजूनही पुढच्या वेळेस येऊ लवकरच, देवाच्या कृपेनं महादेवानं आठवण काढली तर. म्हणजे महादेव तर रोजच नेहमीच आठवण काढतात म्हणा, पण ते आपल्यावर आहे. हो, आता कधी योग येतील डबल. तर खरंच आता मस्त वाटलं Omkareshwar, उज्जैन इकडे येऊन आणि मजा आली. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर म्हणजे आता आपल्याला सरळ जात आहे अकोटले, मस्तपैकी जातो. आता एडिटिंग करतो, एवढी एडिटिंग राहिलेली आहे की काय सांगू तुम्हाला. यूट्यूब, इंस्टाग्राम सगळे व्हिडिओ टाकणार आहेत. तर चला ठीक आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे सबस्क्रायबरही बरेच आपले वाढलेले आहेत. तर चला, जय श्रीराम, धन्यवाद. तुम्ही पाहू शकता आपल्या शेगाव संस्थांचं या ठिकाणी हे श्री क्षेत्र Omkareshwar पुण्यश्लोक अहिल्याबाई सेवा केंद्र या ठिकाणी चालू झालेलं आहे. जय गजानन माऊली. पहा, शेगावचे लोक आपले ओळखून येतात पण आहे का नाही? काय लय लोक येतात इकडे. अच्छा चला आलो, जय देवा बाबा. तर चला ठीक आहे, हर हर महादेव, गजानन महाराज की जय हो. तर मंडळी, सध्या जे मंदिरात आरती चालू आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त असं वातावरण. मेन म्हणजे जी स्वच्छता बा तुम्ही, आपलं खरं शेगाव म्हणजे शेगाव आहे.